शेजारी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं ATM आहे. त्या ATMमधनं आपण जर ट्रान्झॅक्शन करतोय, आपण स्वतःचे जर पैसे काढतोय, 5,000 काढले तर 4.5च येतात. 1000 अमाऊंट टाकली तर 500 येतात. आपण नागरिकांशी त्यांचा संवाद.
पैसे टाकले 1,500 रुपये आणि मला 1000 रुपये आले.
मी 1000 रुपये काल संध्याकाळी टाकले आणि 500 रुपये मिळाले मला.
माझं बी तसंच झालंय.
सांगा, हे काय करता?
पैसे अडकलेत माझे.
इंडिया याचं ATM आहे, त्यात आत्ता गार्गे सरांनी आहे ना 200 रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं, पण त्या ATM मधनं फक्त 100 रुपये आलेले आहेत. तर असं नमस्कार, मी विजय क्षीरसागर. आपण बघत आहोत आंबेगाव पठारावर नवनाथ नगरच्या शेजारी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं ATM आहे. त्या ATMमधनं आपण जर ट्रान्झॅक्शन करतोय, आपण स्वतःचे जर पैसे काढतोय, 5,000 काढले तर 4.5च येतात. 1000 अमाऊंट टाकली तर 500 येतात. आपण नागरिकांशी त्यांचा संवाद करूयात, प्रत्येकाच्या ज्या अडचणी आहेत त्या आपण ऐकूया. तर आपलं तुम्ही सांगा, ट्रान्झॅक्शन तुम्ही काय केलं आणि तुमच्या हातात रिसिप्ट कितीची येते आणि पेमेंट किती येतं?
मी काल दुपारी 1:20 मिनिटांना 1,500चं पैसे टाकले, 1,500 रुपये आणि मला 1000 रुपये आले.
मी 1000 रुपये काल संध्याकाळी टाकले आणि 500 रुपये मिळाले मला.
माझं बी तसंच झालंय.
सांगा, हे काय करता? हे काय
पैसे अडकलेत माझे.
अहो, हे काय करता?
आता इथं तुम्ही जर बघताल तर ATM मध्ये प्रत्येक जण जो ट्रान्झॅक्शन करतोय, पैसे काढायला जातोय, तर प्रत्येक ट्रान्झॅक्शनला हे 500 रुपये कट होऊन नागरिकांना येतात. हे तर आपण आतमधला ट्रान्झॅक्शन करताना आपण की आपण ATM मधनं जेव्हा पैसे काढतो तर किती अमाऊंट टाकतो आणि किती अमाऊंट आपल्याला येते याचा आपण तो व्हिडिओ घेतोय. तसं करा.
आता काय तर करायचं आजी, काय करतात तुमचे वाचले पाहिजे पैसे.
चालू व्हिडिओ चालू.
स्क्रीन घ्या सगळं. हो. थांबा थांबा, कॅन्सल ना. करेक्ट, येस का?
खाली आता नोटांच्या तिथं थोडा असं.
तुम्ही बंद केलं दिसतं बहुतेक.
नाही, कॅश निघाली त्याच्यामधली, कॅशचा आवाज आलाय, पण किती निघते ती बघा आता.
तेव्हा एकच आले आता, त्याच्यावर मारा पिक्चर.
तेव्हा एक सर बघा.
तर आता आपण बघतोय, आपण आंबेगाव पठार नवनाथ नगर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया त्याचं ATM आहे.
एकच.
त्यात आता गार्गे सरांनी आहे ना 200 रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं, पण त्या ATM मधनं फक्त 100 रुपये आलेले आहेत. तर असं कित्येक नागरिकांचं हा प्रॉब्लेम झालेला आहे.
पैसे अडकलेले.
तर हे कित्येक दिवसापासून होतंय, पण नागरिक तक्रार करायची कोणाकडं हा खूप मोठा मुद्दा होता. फोन केलाय ते फोन लागत नव्हते. आज माझा संपर्क झालाय. मी एक इथं एक सामाजिक कार्यातनं प्रत्येकाच्या अडचणी सोडवत असतो. तर आज कित्येक जणांना ह्या ज्या अडचणी आलेल्या आहेत, 5,000 टाकले तर 4.5 येतात, कुठं 700 काढले तर तिथं 500 येतात. तर आता आपण स्वारगेट जे मेन ब्रांच आहे त्यांना ही पूर्ण तक्रार कळवलेली आहे. आपला इथला जो ATMचा जो ID आहे तोही ID कळवलेला आहे. त्यांनी आता हे ATM बंद करण्यास सांगितले आणि पुढे पुढे त्यांनी जी तक्रार पाठवलेली आहे त्याच्यानंतर उद्याचं म्हणजे ह्यांचे पूर्ण पेमेंट हे लवकरात लवकर मिळावं. आणि दुसरा एक प्रॉब्लेम असा आहे की ह्या ATM बरोबर काय छेडछाड केली का, सिस्टीम मधलाच प्रॉब्लेम आहे का, हा कुठला एक वेगळ्या प्रकारचा फ्रॉड आहे, तर हे बँकेने लवकरात लवकर कळवून नागरिकांचे पैसे त्यांचे त्यांना लवकर मिळावे ही सगळ्यांच्या माध्यमातून मी विनंती करतो.
काल मला 1,500 गेले ते आता.
ते आताची रिसिट
आता आपण बघताना बघतोय
जवळ घ्या, जवळ
200 काढले तिथे 100च निघालेत.
200ची रिसीट आहे आणि आता 100 आले.
रिसिटवर 200च लिहिलेले आहेत आणि हातात 100 आले.
समोर लाईव्ह लाईव्ह कंडिशन आहे बघा हे.
हम्म.